मुलांनो, तुम्हाला शून्यपासून नऊ पर्यंतच्या संख्या ओळखता येतात? येतात. बरं, वाचायला येतात? मी तुम्हाला प्रत्येकाला एक फुगा देणार आहे. त्या फुग्यावर संख्या मी सांगेल त्यांनी वाचून दाखवायची. ओके? हा घे, हे घे, हा घे, हं, तू हा घे, तू हा घे. हं. हे घे. घ्या, कुठला पण घ्या. हां, आता वाचून दाखवायची प्रत्येकाने आपली आपली संख्या. दाखव, ही कुठली संख्या आहे?
दोन,
दोन. इकडे बघ, कुठली संख्या आहे बघ.
एक, ही शून्य, ही नऊ, ही आठ, ही सात, ही सहा, ही पाच, ही चार, ही दोन, तीन, तीन.
हं. बरोबर. हां, कुठले? हां, नीट बघून वाचायची संख्या. आता क्रमाने वाचून दाखवायची आहे, शून्यपासून नऊ पर्यंत. तुम्हाला तुमचा नंबर कुठला आहे माहीत आहे, कुठल्या संख्येनंतर म्हणायचं माहीत आहे. हां, स्टार्ट. कोण कोण स्टार्ट करणार?
शून्य,
हं, हं.
शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
बघा, संख्या तुम्हाला क्रमानंच आलेल्या आहेत. हां, आता आपण आता बदलायचा खेळ. ठेवा परत फुगे. हां, आता काय करायचंय, मगाचा फुगा घ्यायचा नाही, तुमच्या आवडीचा घ्यायचा, पण मगाशी घेतलेला घ्यायचा नाही. घ्या, आपला आपला फुगा घ्या, कुठला पण घ्या. हां, चला आता वाचायचंय क्रमानं. चला, शून्य ते नऊ क्रमानं वाचायचंय. कोणाकडे आलाय बघा.
शून्य, शून्य, एक, दोन, तीन, चार,
हम्म. बरोबर, बरोबर. दाखव चार, दाखवायची संख्या.
चार, पाच, सहा,
बरोबर. फुग्यावर संख्या दिसली पाहिजे.
सात, आठ, नऊ.
छान, मस्त, सगळ्यांनी छान सांगितलं. स्टॉप.